नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरासमोरील रस्त्याचे काम होणार सुरू. पालकमंत्र्यांनी दिला एक कोटींचा निधी. आमदार विजयकुमार देशमुखांनी केली पाहणी. इंदिरा गांधी स्टेडियममध्ये खेळला जाणार रणजी ट्रॉफी सामना. महापालिकेसह सोलापूर क्रिकेट असोसिएशनने सुरू केली धावपट्टीसह मैदानाची तयारी. ख्रिस्ती बांधवांच्या नाताळ सणाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठ सजली. सांताक्लॉजसह ख्रिसमस ट्री आकर्षक भेटवस्तू झाल्या उपलब्ध. आणि मोहोळ तालुक्यातील धाब्यावरही छापा. हॉटेल चालकासह दोन मद्यपी अटकेत, सत्तावीस हजारांचा दंड. हातभट्टी वाहतूक करणारी कारही पकडली. श्री सिद्धेश्वर मंदिराच्या समोर असलेला दुभाजकाकडील रस्ता यात्रेपूर्वी तात्पुरत्या स्वरूपात तयार केला जाईल. यात्रेनंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवण्यात येईल, अशी माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी पाहणी दरम्यान दिली आहे.
ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांची यात्रा काही दिवसांवर येऊन ठेपली असून त्या अगोदर माजी पालकमंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, नगर अभियंता लक्ष्मण चलवादी, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, संजय कोळी, राजकुमार पाटील, प्रसाद कुलकर्णी, माजी नगरसेवक अमर पुदाले, प्रेम भोगडे आदींनी नंदीध्वज मार्ग आणि होम मैदानाची प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. श्री सिद्धेश्वर मंदिराच्या समोर असलेला रस्ता यात्रेपूर्वी तात्पुरत्या स्वरूपात तयार केला जाईल. यात्रेनंतर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात येणार असून त्याकरता निधीही उपलब्ध करून दिला आहे, अशी माहिती आमदार विजय देशमुख यांनी दिली.
देवाशी सिद्धारामेश्वराच्या देवळाच्या समोरचा जो रस्ता आहे तो गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची दुरुस्ती न करता थांबली होती, कारण इथल्या रहिवाशांनी वक्फ बोर्ड कोर्टामध्ये गेलं होतं. पण आता आपल्या महानगरपालिकेच्या वकिलांनी औरंगाबाद खंड खंडपीठाकडून याचे स्टे घेतलेले आहे आणि ह्या कामाला आता मंजुरी मिळालेली आहे. येणाऱ्या तेरा तारखेपासून ग्रामदेव श्री सिद्धारामेश्वर यात्रा चालू होणार आहे. त्या निमित्तानं या या बा ह्या रस्त्यावरनं काट्या जात असतात, त्यामुळे ह्या रस्त्याची दुरुस्ती होणं ताबडतोब फार गरजेचं आहे. त्यामुळं आज महानगरपालिकेचे कारंजे साहेब व इतर सगळे अधिकारी ह्या भागातले आलेले आहेत आणि त्यांनी या हा रस्ता दहा तारखेच्या आत चांगल्या प्रकारे करून देतो असं सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर संक्रांत संपल्यावर याचे सिमेंट सिमेंट रोड होणार आहे. त्याच्यासाठी जवळपास एक कोटी पाच लाख रुपये एस्टिमेट झाले.
श्री सिद्धेश्वर यात्रा सुखकर व्हावी याकरता आमदार विजय देशमुख यांनी दिलेल्या सूचनेचे काटेकोरपणे पालन करत यात्रेपूर्वी सर्व सेवा सुविधा भक्तगणांना पालिका प्रशासनाकडून उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली.
महापालिकेत कनिष्ठ अभियंता, केमिस्ट, फिल्टर इन्स्पेक्टरसह शहात्तर पदांची भरती राबविण्यात येणार असून एकतीस डिसेंबरपर्यंत अर्ज करण्याची मुदत देण्यात आली आहे.
सोलापूर महापालिकेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित ते गट क मधील रिक्त असणारी पदे सरळ सेवा प्रवेशाने कनिष्ठ अभियंता, केमिस्ट, फिल्टर इन्स्पेक्टरसह शहात्तर पदांची भरती प्रक्रिया सुरू केली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित ते गट क मधील पाच विविध संवर्गातील पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यात येत आहेत. त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. या भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिरात देण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट ब ते गट क मधील कनिष्ठ अभियंता स्थापत्य सत्तेचाळीस, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी दोन, कनिष्ठ अभियंता सहाय्यक स्थापत्य चोवीस, केमिस्ट एक, फिल्टर इन्स्पेक्टर दोन अशा पाच विविध संवर्गातील पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यात येणार आहेत. गट ब ते गट क मधील एकूण पाच संवर्गांकरता अर्ज करण्याचा कालावधी सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आहे. इच्छुक उमेदवारांनी W W W dot Solapur corporation dot G O V dot in या संकेतस्थळावर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत, असे आवाहन पालिका आयुक्तांकडून करण्यात आले आहे.
ग्रामदैवत श्री सिद्धेश्वरांच्या यात्रेनिमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या भव्य कृषी प्रदर्शन निमित्त होम मैदानाची पाहणी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी केली आहे.
ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात येणाऱ्या कृषी प्रदर्शनानिमित्त होम मैदानाची पाहणी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, कृषी प्रदर्शनाचे चेअरमन गुरुराज माळगे, बाळासाहेब भोगडे, शिवशंकर बिराजदार, विद्याधर मुलगे, भीमाशंकर पटणे, रतन रोके आदींनी केली. यंदाच्या कृषी प्रदर्शनाचे हे दुसरे वर्ष असून यावेळी आयोजित करण्यात येणाऱ्या भव्य दिव्य अशा कृषी प्रदर्शनाचा आढावा कमिटीने घेतला. दरम्यान पाहणी केल्यानंतर तात्काळ मैदानाची स्वच्छता आणि विविध सुविधांची पूर्तता करण्यास सूचना यावेळेस देण्यात आल्या.
ख्रिस्ती बांधवांचा प्रमुख सण नाताळ दृष्टिक्षेपात आल्याने शहरात नाताळ अर्थात ख्रिसमस सणाच्या पार्श्वभूमीवर सांताक्लॉजसह क्रिसमस ट्री, विविध वस्तू उपलब्ध झालेले दिसत आहेत.
ख्रिस्ती बांधवांचा प्रमुख सण नाताळ अर्थात ख्रिसमस दृष्टिक्षेपात आला आहे. या ख्रिसमसच्या पार्श्वभूमीवर शहरातील मुख्य बाजारपेठ टिळक चौक या ठिकाणी सणासाठी लागणारे विविध वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. यामध्ये musical Santa Claus, Christmas tree, रोषणाईचे tree, प्रभू येशूच्या जीवनावर आधारित असलेल्या अनेक वस्तू देखील ग्राहकांसाठी उपलब्ध झालेल्या दिसत आहेत. दरम्यान ग्राहकांनी खरेदीसाठी सुरुवात केली असून या दोन दिवसांमध्ये ग्राहकांची आणखी गर्दी वाढेल असे विक्रेत्यांनी सांगितले.
तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर सोलापुरात रणजी सामना होणार असल्याने मैदानावर तयारी सुरू असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे क्रिकेटप्रेमींना याची उत्सुकता लागून राहिली आहे.
बी सी सी I अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर माहितीनुसार दोन हजार चोवीसमध्ये पाच जानेवारीपासून सोलापुरातील प्रसिद्ध इंदिरा गांधी पार्क स्टेडियम येथे महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर असा चार दिवसीय रणजी सामना होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. दोन हजार तेवीस चोवीस या डोमेस्टिक क्रिकेट सीझनमधील पुरुषांच्या वरिष्ठ गटाच्या चार दिवसीय रणजी करंडकाला पाच जानेवारीपासूनच देशात विविध ठिकाणी सुरुवात होत असून महाराष्ट्र संघाचा नवीन वर्षातील शुभारंभाचा सामना हा मणिपूर संघासमवेत होणार असल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान याच सामन्याच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियमची सामन्यांची तयारी सुरू झालेली दिसत आहे. मैदानावर वाढलेले गवत कापले जात आहे, तसेच ज्या धावपट्टीवर सामना होणार आहे त्याची देखील देखभाल दुरुस्ती केली जात आहे. यासाठी सोलापूर क्रिकेट असोसिएशन आणि महापालिकेचे योग्य नियोजन सुरू असल्याचे चित्र यावेळी मैदानावर दिसून येत आहे. एकंदर शहरातील इंदिरा गांधी स्टेडियममध्ये रणजी सामना होणार असल्याने क्रिकेट प्रेमींमध्ये याची उत्सुकता लागून राहिलेली आहे.
पेन्शनर्स डे निमित्त महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या हस्ते मनपाच्या सेवानिवृत्त झालेल्या सेवकांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिकेतील सेवानिवृत्त धारकांचा सतरा डिसेंबर रोजी पेन्शनर्स डे मनपाच्या वतीने साजरा केला जातो. त्यास अनुसरून सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रविवारी सकाळी अकरा वाजता काउन्सिल हॉल, सोलापूर महानगरपालिका येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या हस्ते मनपाच्या सेवानिवृत्त झालेल्या सेवकांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, सोलापूर जिल्हा पेन्शनर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष सदाशिव उमरजकर, पेन्शनर संघटनेचे कार्याध्यक्ष ए ए पठाण, सचिव रऊफ बागवान, एस एस रंगदाळ, उपअभियंता व्ही एस कुलकर्णी, जनसंपर्क अधिकारी श्री गणेश बिराजदार, पंडित जानकर, सचिन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. संघटनेतील सर्व पेन्शनरधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पारधी समाजातील सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींना शासनाच्या मुद्रा लोनचा लाभ मिळावा अशी मागणी भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे.
केंद्र शासनाचा व महाराष्ट्र शासनाचा महत्वाकांक्षी मुद्रा लोन सुशिक्षित बेरोजगारांना स्वतःच्या पायावर उभे राहून उद्योगधंदा करून उपजीविका करण्यासाठी प्रत्येक बँकेला केंद्राचे व महाराष्ट्र सरकारचे आदेश आहेत. प्रत्येक समाजातील सुशिक्षित रोजगारांना यासाठी मुद्रा लोन मंजूर झाले असून सोलापुरातील पारधी समाजातील अनेक सुशिक्षित तरुण तरुणींनी याबाबत कागदपत्रे सर्व राष्ट्रीयकृत बँकेत प्रकरणे सादर केलेली आहेत, परंतु अद्यापपर्यंत एकाही पारधी समाजातील तरुण अथवा तरुणीला उद्योग व्यवसायासाठी केंद्र शासनाचे मुद्रा लोन अद्यापपर्यंत मिळालेले नाही. त्यासाठी भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. सोलापूर जिल्ह्यातील पारधी समाजातील अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींनी मुद्रा लोन योजनेतून आपापल्या व्यवसायासाठी कर्ज मागणी प्रस्ताव दाखल केले आहेत, परंतु सदरचे दाखल प्रस्ताव अद्यापपर्यंत प्रलंबित असल्याने त्यांच्या प्रलंबित कर्ज मागणी प्रस्ताव जातीने लक्ष घालून तात्काळ मंजूर करण्याबाबत संबंधित राष्ट्रीयकृत बँकेचे व्यवस्थापक यांना आपल्यामार्फत आदेश द्यावेत अशी विनंती केली आहे. याप्रसंगी समाजसेविका विमल काळे, फतेसिंग काळे, सावित्रा चव्हाण, प्रशांत काळे, मोनाली काळे, अभिजित चव्हाण, हेमंत काळे आदींसह पारधी समाजातील सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी उपस्थित होते.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शुक्रवारी मोहोळ तालुक्यातील कातेवाडी येथील एका धाब्यावर धाड टाकून कारवाई केली. तसेच सोलापूर पथकानेही कोंडी येथे हातभट्टी दारू वाहतूक करणारी कार पकडून गुन्हा नोंद केला.
नाताळ सण व नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हॉटेल धाब्यांची विशेष तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे. याच मोहिमेअंतर्गत शुक्रवारी दुय्यम निरीक्षक पंढरपूर मयुरा खेत्री व जवान प्रकाश सावंत यांच्या पथकाने कातेवाडी तालुका मोहोळ येथील हॉटेल गणराज या धाब्यावर छापा टाकला असता धाबा चालक तानाजी श्रीपती वाघमोडे राहणार कुरुल तालुका मोहोळ हा ग्राहक शिवाजी लहू ओहळ व भिनाजी लक्ष्मणराव पांढरे यांना हॉटेलमध्ये दारू पिण्याची व्यवस्था करून देत असल्याचे आढळून आले. तपास अधिकाऱ्यांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना शनिवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट क्रमांक दोन मोहोळ पी जी महाळणकर यांच्या न्यायालयात हजर केले असता हॉटेल चालक याच्याकडून पंचवीस हजार रुपये व दोन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी एक हजार रुपये दंड वसूल करण्यात आला. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी तालुका उत्तर सोलापूर येथे पुलाच्या खाली सर्व्हिस रोडवर पाळत ठेवून अंकित शिवाजी राठोड वय वीस राहणार मुळेगाव तांडा तालुका दक्षिण सोलापूर हा त्याच्या निळ्या रंगाची ह्युंदाई कंपनीची कार क्रमांक एम एच बारा एफ बी शहाण्णव अडोतीस मध्ये रबरी ट्यूबमधून अंदाजे तीनशे लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट नुसार गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह एकूण दोन लाख पंधरा हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक ब एक विभाग रोहिणी गुरव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे यांच्या पथकाने केली. एका अन्य कारवाईत शनिवारी दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ यांच्या पथकाने सोलापूर शहरातील सिव्हिल चौकात काशीनाथ देसू राठोड वय पन्नास राहणार मुळेगाव तांडा हा त्याच्या मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा डी सी सत्याहत्तर बेचाळीस वरून दोन रबरी ट्यूबमध्ये अंदाजे शंभर लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवून त्याच्या ताब्यातून साठ हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई दुय्यम निरीक्षक उषा किरण मिसाळ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, जवान शोएब बेगमपुरे व किरण खंदारे यांच्या पथकाने केली.
नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण सहा पथके जिल्हाभरात नेमण्यात आली असून त्या पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक तसेच जवान संवर्गीय कर्मचारी यांचा समावेश आहे. ही पथके रात्रंदिवस हॉटेल धाब्यांची तपासणी करत आहेत. तसेच परराज्यातील दारूची अवैधरित्या वाहतूक होऊ नये याकरिताही वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. सर्व हॉटेल्स ज्यांना नवीन वर्षाच्या पार्टीचे आयोजन करायचे आहे त्यांना आवाहन करण्यात येते की त्यांनी या विभागाकडून नवीन वर्षाच्या पार्टीकरिता एक दिवसीय क्लब परवाना मंजूर करून घेण्यात यावा. तसेच त्यांनी जर विनापरवाना तिथे पार्टीचे आयोजन करण्या करीत असताना जर आढळून आले तर त्यांच्या विरुद्ध गुन्हे नोंदवण्यात येतील.
अमोल पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्यालयातील बाजार डेमध्ये साठ हजार रुपयांची उलाढाल झाली.
करकंब तालुका पंढरपूर येथील अमोल पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे, शेतांमधून उत्पादित केलेले अन्नधान्य, भाजीपाला, फळे यांची खरेदी विक्री कशा प्रकारे करावी, विद्यार्थ्यांमध्ये व्यावसायिक दृष्टिकोन निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून बाजार डेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी विविध वस्तू, भाजीपाला, फळे, अन्नपदार्थ, वडापाव, समोसा अशा प्रकारचे खाद्यपदार्थ, इलेक्ट्रॉनिक वस्तू, इमिटेशन ज्वेलरी, मोबाईल साहित्य, खेळणी, शैक्षणिक साहित्यांचे स्टॉल्स लावून नर्सरी ते पाचवी पर्यंतच्या एकशे चाळीस विद्यार्थ्यांनी खरेदी विक्रीचा अनुभव घेतला. या बझार डे मध्ये साठ हजार रुपयांची उलाढाल झाली. या बझार डेचे उद्घाटन करकंब केंद्राचे केंद्रप्रमुख रविकिरण वेळापूरकर, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमोल शेळके, प्राध्यापक किसन सलगर, ग्रामपंचायत सदस्य सुनील मोहिते, महेंद्र शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालक, करकंब ग्रामस्थ तसेच अमोल पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्यालय, अमोल ज्युनियर कॉलेज व सह्याद्री आयटीआयचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. भाजीपाला व इतर वस्तूंच्या खरेदीसाठी पालक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन खरेदी करताना दिसून आले. ग्रामस्थ व पालकांनी या उपक्रमाचे कौतुक करत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला.
मराठा आरक्षणासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे सुरू असलेल्या आंदोलनावरील प्रताप नलावडे लिखित आंतरवली ते मुंबई हे पहिले पुस्तक बार्शीतून प्रकाशित झाले आहे.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी उभा केलेल्या आंदोलनावर आंतरवाली सराटी पुढील पिढीला वाचण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी लिखित स्वरूपात कोणताच पुरावा नाही. त्यामुळे किमान या आंदोलनाची माहिती पुढील पिढीसाठी लिखित स्वरूपात असावी या उद्देशाने हे पुस्तक आधारित आहे. बार्शीपुत्र पत्रकार प्रताप नलावडे यांनी हे पुस्तक लिहिले आहे. त्यांनी आंतरवाली सराटीतून सुरू झालेल्या आंदोलनाची सविस्तर कहाणी या पुस्तकात मांडली आहे. नलावडे यांनी औसा सभेच्या वेळी हे पुस्तक जरांगे पाटील यांना भेट दिले, त्यावेळी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले असं नलावडेंनी म्हटलं आहे.
मनोज जरांगे पाटील यांचं जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटीमध्ये जे आंदोलन सुरू झालं आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान ज्या अनेक घडामोडी झाल्या याच्या संदर्भाने एक पुस्तक लिहावं आणि या पुस्तकातून त्यांचा लढा लोकांच्या समोर यावा, त्या लढ्याच्या दरम्यान ज्या घडामोडी झाल्या त्या घडामोडींची माहिती एकत्रितपणे लोकांच्या समोर यावी, वाचकांच्या हातात यावी, यासाठी आंतरवाली सराटी ते मुंबई हे पुस्तक मी लिहिलं. हे पुस्तक लिहिण्यामागं जशी लढ्याची माहिती समोर येणं हा भाग होता, तसंच अनेकदा अनेक आंदोलनं होतात, त्या आंदोलनामध्ये अनेक वेगवेगळ्या घडामोडी घडतात आणि काही दिवसांनी कालांतराने लोकांना त्याचं विस्मरण होतं. त्यामुळं हा लढा लोकांच्या समोर कायमस्वरूपी राहावा, पुस्तक रूपाने राहावा, यासाठी आंतरवली सराटी ते मुंबई हे पुस्तक मी लिहिलं. या पुस्तकाला वाचकांची जोरदार मागणी आहे, राज्यातून आहे, इतर काही राज्यातून सुद्धा या पुस्तकाला मागणी होत आहे. जरांगे पाटील यांनी सरकारी शिष्टमंडळाबरोबर केलेली बातचीत, संवाद, त्यानंतर त्यांच्या झालेल्या सभा, महाराष्ट्र दौरा अशी अनेक प्रकारची विषय या पुस्तकामध्ये आहेत. हे पुस्तक वाचकांना सध्या तरी आम्ही ऑनलाईन उपलब्ध करून दिलेलं आहे. चौऱ्याण्णव झिरो चार सदुसष्ट पासष्ट झिरो सात या मोबाईल क्रमांकावर आपण पुस्तकासाठी फोन केला तर आपल्याला ते पुस्तक घरपोच मिळू शकेल. या पुस्तकाचं आणखी एक दुसरं वैशिष्ट्य असं आहे की छत्रपती संभाजीनगरमधील विनोद पाटील यांनी जो एस ई बी सी आरक्षणासाठी कायदेशीर लढा उभा केला होता आणि सुप्रीम कोर्टापर्यंत त्यांनी तो लढा नेला, या लढ्याची कहाणीही या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळेल. मराठा आरक्षणाच्या संदर्भाने कायदेशीर काय तरतुदी आहेत, काय नाहीत, काय व्हायला पाहिजे हे जसं या पुस्तकात मांडलं आहे, तसंच मराठा समाजाला आरक्षणाची का आवश्यकता आहे हा विषयही या पुस्तकात हाताळण्यात आलेला आहे.
हे आंतरवली सराटी ते मुंबई हे दोनशे पानांचं पुस्तक आहे. याच्यामध्ये काही रंगीत छायाचित्रही आपण घेतलेले आहेत आणि अतिशय व्यवस्थितपणे सुसूत्र पद्धतीने हे पुस्तक लिहिलेलं आहे. साधारणतः एक पंधरा दिवसामध्ये हे पुस्तक लिहिलं आणि एक चार ते पाच म्हणजे एक वीस दिवसाच्या कालावधीमध्ये हे पुस्तक आपण उपलब्ध करून वाचकांसाठी दिलेलं आहे. ग्रामीण भागातून आणि इतर भागातूनही वाचकांचा याला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
मनोज जरांगे पाटील यांच्या एकूणच वीस वर्षांच्या आंदोलनाचा आढावाही यामध्ये घेण्यात आला. त्यांच्या रोखठोक शैलीतील भाषणांचा वृत्तांत या पुस्तकात मांडण्यात आला आहे. मराठा आरक्षणाची आवश्यकता, आरक्षणासाठी आजवर दिलेले लढे, कायदेशीर लढा देणारे विनोद पाटील यांची कहाणी आणि मराठा अभ्यासकांनी आरक्षणाची केलेली मांडणीही या पुस्तकात आहे. यापूर्वीही मराठा समाजाने शांततेत अठ्ठावन्न मोर्चे काढले, मात्र पुढील पिढीला वाचण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी लिखित स्वरूपात कोणताच पुरावा नाही. त्यामुळे किमान या आंदोलनाची माहिती पुढील पिढीसाठी लिखित स्वरूपात असावी या उद्देशाने हे पुस्तक लिहिण्यात आले आहे.
महादेव कोगनुरे यांनी गॅस सिलेंडर स्फोट झालेला बोळारे यांना आर्थिक मदत व संसार उपयोगी साहित्य भेट दिले.
गेल्या महिन्यात हत्तूर येथे गॅस सिलेंडरचा स्फोट झालेल्या बोळुरे कुटुंबाची भेट घेऊन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी आर्थिक मदत व संसारोपयोगी साहित्य भेट देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथे सत्तावीस नोव्हेंबर रोजी बोळुरे यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन चार जण जखमी होऊन त्यांचे आर्थिक नुकसान झाले होते. कुटुंबाची परिस्थिती नाजूक असल्यामुळे पोट भरावे की उपचार करावे असा गंभीर प्रश्न उभा होता. शनिवारी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी कुटुंबाची भेट घेऊन त्यांना संसारोपयोगी साहित्य व आर्थिक मदतीचा हात दिला. दक्षिण सोलापूरमधून महादेव कोगनुरे यांनी फार मोठा गोतावळा निर्माण केला असून राजकारणापलीकडची नाती जपणारा कार्यकर्ता अशी ओळख त्यांची तयार झाली आहे. त्यामुळेच काम कोणतेही असो, कुणाचा दवाखाना असो की कुण्या मुलाचा शैक्षणिक विषय असो, आपल्या प्रश्नांचे उत्तर तत्परतेने महादेव कोगनुरेच सोडवू शकतात असा विश्वास जनतेमध्ये निर्माण झाला आहे. समाजासाठी नेता नव्हे तर कार्यकर्ता या भावनेतून महादेव कोगनुरे झटताना दिसत असल्याने दक्षिण सोलापूरमधून लोकप्रियतेत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. याप्रसंगी शिवसेना शिंदे गट उपजिल्हा प्रमुख अण्णप्पा सतुबर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपप्रमुख बनसिद्ध वडरे, माजी सरपंच बनसिद्ध कनपवडियार, ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव बन्ने, सूर्यकांत पाटील, अनिल भरले, सोसायटी चेअरमन भीमशंकर कनवडियार, अशोक कनपवडियार, सोमशेखर निगडी, शिवशरण मुलगे, मुख्याध्यापक वनमाने, विकास वाले, श्रीकांत भरले, सोमनाथ वाघमोडे, प्रशांत सलगरे, राम पुजारी, भीमाशंकर सतुबर, राजकुमार सतुबर, रमेश सतुबर, राजू कोठे, सोमनिंग सिनेवाडियार, मल्लू तडलगी, सोमनाथ उपासे, राजकुमार उपासे, लक्ष्मण कुंभार यांच्यासह एम के फाउंडेशनचे संचालक, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी हत्तूर येथे बोळुरे यांच्या घरावर म्हणजे गॅस स्फोट होऊन मोठा आघात झाला होता. त्यावेळी मला हत्तूर त्याचे काही मित्र माझे श्रीकांत बर्ले असतील, सतुबर सर असतील, काही लोकांनी मला फोन करून सांगितले होते. त्यावेळी मी येऊन भेट दिला होता. पण त्यावेळी घरातील सगळे मेंबर हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे मदत करता आलं नाही. आज म्हणजे कालच त्यांना हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज मिळालेला आहे, मला कळालं. मग आज येऊन माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून फुल नाही तर फुलाची पाकळी समजून थोडं संसार उपयोगी सामान दिलेले आहेत. फक्त बोळुरे परिवारांना एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो की जे आघात झाला आपल्यावर ते डोक्यातून काढून आपण पुढील म्हणजे एक आपण म्हणतो ना की जीवनामध्ये काही घटना घडत असतात ते विसरून नव्याने जोमाने आपण परत आपल्या सर्व परिवारांना आधार द्यावा, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि हत्तूरचे सर्व ग्रामस्थ आपल्या पाठीशी आहेत आणि मी पण आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून कधी सुद्धा आवर्जून एक भाऊ म्हणून मला हाक द्या, मी हाकायला तयार आहे. कारण शेवटी मी पण एक नोकरी करणारा माणूस आहे. माझ्या परीने जेवढं जमेल तेवढा सदैव मी प्रयत्न करत राहीन, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो. अजून एकदा आपल्याला सगळ्यांना म्हणजे डोक्यातून काढून आपण व्यवस्थित आपले काम रुटीन जे काम असेल ते कामाला लागावं, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो.
श्री क्षेत्र रामतीर्थ येथे हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत व श्री क्षेत्र रामतीर्थचे महंत श्री विष्णुप्रसाद शर्मा महाराज यांच्या प्रयत्नातून श्री राम व सीता मातेचा शुभविवाह संपन्न झाला.
ऐतिहासिक नळदुर्गच्या ज्या नगरीत श्री खंडोबा व बाणाईचा शुभ विवाह झाला त्याच नळदुर्गच्या पवित्र भूमीत सतरा डिसेंबर रोजी श्री क्षेत्र रामतीर्थ येथे हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत व श्री क्षेत्र रामतीर्थचे महंत विष्णुप्रसाद शर्मा यांच्या प्रयत्नातून श्रीराम व सीता मातेचा शुभ विवाह संपन्न झाला. त्यामुळे पुन्हा एकदा नळदुर्गची भूमी धन्य झाली. नळदुर्गची भूमी पवित्र व पावन आहे. प्राचीन काळी याच ऐतिहासिक भूमीत श्री खंडोबा व बाणाईचा विवाह झाला होता. त्यावेळी स्वर्गातील संपूर्ण देव खंडोबा व बाणाईच्या विवाहासाठी नळदुर्गच्या भूमीवर अवतरले होते. त्याचीच पुनरावृत्ती सतरा डिसेंबर रोजी झाली. श्री क्षेत्र रामतीर्थ येथे सतरा डिसेंबर रोजी श्री प्रभू रामचंद्र व सीतामातेचा विवाह संपन्न झाला. यावेळी वेदशास्त्र संपन्न तिरुपती येथील ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात व हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत भव्य दिव्य असा हा विवाह संपन्न झाला. हा पावन योग फक्त श्री क्षेत्र रामतीर्थचे महंत विष्णुप्रसाद शर्मा महाराज यांच्या प्रयत्नातून झाला. सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेत अलंकार व पूजा करण्यात आली. यानंतर श्री प्रभू रामचंद्र व सीतामातेच्या मूर्तीची फुलांनी सजवलेल्या भव्य मंडपात प्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर विविध धार्मिक विधी पार पडल्यानंतर श्री प्रभू रामचंद्र व सीतामातेचा विवाह संपन्न झाला. यावेळी प्रभू रामचंद्र व सीतामातेला विविध अलंकार घालण्यात आले. त्यानंतर अक्षता टाकण्याचा कार्यक्रम झाला. यावेळी विविध देवदेवतांच्या अकरा आरत्या करण्यात आल्या. यानंतर उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरासमोरील रस्त्याचे काम होणार सुरू. पालकमंत्र्यांनी दिला एक कोटींचा निधी. आमदार विजयकुमार देशमुखांनी केली पाहणी. इंदिरा गांधी स्टेडियममध्ये खेळला जाणार रणजी ट्रॉफी सामना. महापालिकेसह सोलापूर क्रिकेट असोसिएशनने सुरू केली धावपट्टीसह मैदानाची तयारी. ख्रिस्ती बांधवांच्या नाताळ सणाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठ सजली. सांताक्लॉजसह ख्रिसमस ट्री आकर्षक भेटवस्तू झाल्या उपलब्ध. आणि मोहोळ तालुक्यातील धाब्यावरही छापा. हॉटेल चालकासह दोन मद्यपी अटकेत, सत्तावीस हजारांचा दंड. हातभट्टी वाहतूक करणारी कारही पकडली. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.